सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या नेर्ले तालुका वाळवा येथील आदिती फूड्स इंडिया कंपनीच्या गोदामाला गुरुवारी सकाळी आग लागून सुमारे एक कोटींचा खाद्यपदार्थ जळून खाक झाले. ही आग वीजवाहक तारेमधून पडलेल्या ठिणगीनं लागली असल्याचा कयास असला तरी नेमकं आगीमागील कारण अस्पष्ट आहे. नेर्ले तालुका वाळवा इथं आदिती फूड्स इंडिया या कंपनीचा खाद्यपदार्थ तयार करण्याचा कारखाना आहे. या कारखान्यात फळ प्रक्रिया करून खाद्यपदार्थ तयार केले जातात. Mango pulp, tomato ketchup, chocolate आदींचं उत्पादन करून या पदार्थांची निर्यात केली जाते. तयार झालेला माल कारखान्याशेजारी असलेल्या गोदामात साठवणुकीसाठी ठेवला जातो. आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास कारखान्याच्या पेटगावच्या हद्दीत असलेल्या गोदामामधून धूर येत असल्याचं कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आलं. आग कुठं लागली हे पाहत असतानाच आगीनं रौद्ररूप धारण केलं. गोदामच आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. गोदामातून धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा बाहेर येत होत्या. आग लागल्याची माहिती मिळताच इस्लामपूर आणि आष्टा नगरपालिकेसह राजाराम बापू, हुतात्मा आणि विश्वास सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक वाहनांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. काही खासगी पाण्याचे टँकर मागवण्यात आले. अखेर तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळालं. आगीचं कारण अस्पष्ट असलं तरी वीज प्रवाहाचं शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या आगीत सुमारे एक कोटींचं निर्यात खाद्यपदार्थाचा साठा जळून खाक झाला असावा असंही सांगण्यात आलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.